नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. आता तुम्हाला मोफत ST प्रवास बंद होणार आहे. महिला असतील किंवा 65 वर्षावरील ज्येष्ठ असतील, जर तुम्ही हे काम नाही केलं तर STमधील जो अर्ध्या तिकिटाचा तुम्हाला जो प्रवास दिला जातो होता तो आता बंद होणार आहे. राज्य सरकारने हा एक मोठा निर्णय घेतला आहे. तर त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाची कामे करावी लागतील. जर तुम्ही हे दोन कामे नाही केली तर तुम्हाला STच्या प्रवासाचा फुल तिकीट काढून प्रवास करावा लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर समजून घ्या, तुम्हाला पुढील 8 दिवसाच्या आतमध्ये कोणती दोन कामे करायची आहे. जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल म्हणजेच तुमचं वय 65 वर्षाच्या वर असेल तर लक्ष देऊन बघा. जर तुम्ही लाडक्या बहिणी असाल म्हणजेच महिला असाल तर तुमच्यासाठी महिलांसाठी कोणते नियम नवीन आले आहे. ST प्रवास करत असलेल्या महिलांना 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना आता सरकारच्या माहितीनुसार ज्येष्ठ नागरिकांना व महिलांना नवीन नियम लागू झाले आहेत यांचे जाहीर केले जाते. कोणते नियम आहे हे बघा. जर STने महिला अर्ध्या तिकिटाने महिला प्रवास करायचा असेल तर आणि ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा म्हणजेच 65 वर्षापर्यंतच्या वरच्यांना अर्ध्या तिकिटावर प्रवास करायचा असेल व 75 वर्षावरील मोफत प्रवास करायचा असेल तर व्हिडिओ नक्की लक्ष देऊन बघा. महाराष्ट्रात राज्य मार्ग परिवहन महामंडळ STने प्रवाशांसाठी मोठा निर्णय घेतला. STमधून मोफत प्रवास बंद केला आहे. प्रवाशांच्या सुविधेसाठी ST महामंडळ वेळोवेळी विविध निर्णय घेते. सोबतच विविध प्रवासी योजना महामंडळ अंमलात आणते. मात्र आता ST प्रवाशांसाठी विविध सुविधांचा लाभ घेण्याचा नागरिकांना STतून मोफत प्रवासाचा लाभ महामंडळाच्या या निर्णयामुळे मिळणार नाही. मात्र राज्य परिवहन महामंडळाच्या आपल्या जुन्या धोरणात बदल करतात STला आर्थिक फायद्यात आणण्यासाठी महत्त्वाचे निर्णय घेतले आहे. ST महामंडळाच्या या नव्या धोरणामुळे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना आता ST बसमध्ये मोफत प्रवासाचा लाभ मिळणार होता. आता कारण आता नवीन नियमावली आहे, यामध्ये तुम्हाला कामे करायचे आहे. ST सवलतीवर प्रवास करत असाल तर दोन नियम अर्जंट जाणून घ्यायचे आहे. राज्य सरकारकडून महिलांना अर्ध तिकीट करण्यात आलं होतं. 50% तिकिटावर महिलांना STतून प्रवास करून दिला जात होता. तर काही ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या तिकीट घेऊन प्रवास करत होते. तर काही ज्येष्ठ नागरिक म्हणजे 75 वर्षाच्या वरचे हे मोफत प्रवास करत होते. तर इथून पुढे त्यांना मोफत प्रवास मिळणार नाही, कारण आता नवीन नियमावली आली आहे. राज्य सरकारने च्या वतीने निर्णय जाहीर झाला आहे. तर लवकरात लवकर हे दोन ही कामे करावे. जर तुम्ही ही कामे पुढील 8 दिवसात नाही केली तर ही योजना तुमच्यासाठी बंद होणार आहे, असा निर्णय राज्य सरकारच्या मार्फत घेतला जाणार आहे. मग आता तुम्हाला जो अर्ध्या तिकिटावर जो प्रवास मिळत होता तो बंद होणार आहे. कोणते नियम राज्य सरकार लावला आहे व कोणते काम तुम्हाला करावे लागणार आहे? ज्येष्ठ नागरिक असाल म्हणजेच 65 वर्षावरील त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. आणि जर तुम्ही महिला असाल व तुम्ही अर्ध्या तिकिटावर प्रवास करत असाल तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघायचा आहे. जर तुम्हाला हे नियम नाही समजले तर तुम्हाला ह्या 8 दिवसात कोणती कामे करायचे आहे हे समजणार नाही. तिकिटावर प्रवास मोफत करत असाल तर तुम्हाला ह्या सुद्धा माहिती मिळणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. पुढील 8 दिवसात ही दोन कामे नाही झाल्यास जो तुम्हाला अर्ध्या तिकिटावर प्रवास मोफत करत होता तर तुम्हाला तो मिळणार नाही. त्यामुळे कोणते नियम आहेत व काय काळजी घ्यावी लागणार आहे व कोणते काम करायचे आहे सर्वांनी लक्ष देऊन बघा. आता राज्य सरकारकडून दोन कडक नियम लागू झाले आहे. ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना हे नियम लागू झाले आहेत व या नियमाचे उल्लंघन केल्यास पूर्ण तिकीट तुम्हाला भरावे लागणार आहेत. त्यामुळे ज्येष्ठांसाठी म्हणजेच 65 वर्षावरील नागरिकांसाठी यामध्ये नवीन नियम लावण्यात आले आहे. तर मित्रांनो, या योजनानुसार झाल्यापासून ST महामंडळावर काय आर्थिक परिणाम झाला आहे तर राज्य ST महामंडळाकडून नवीन योजनाचा निर्णय घेऊन यांच्या अंमलबजावणीचे महामंडळाच्या आर्थिक परिस्थितीवर याचा खूप परिणाम झाला आहे. महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना ST प्रवासात मोफत प्रवास आणि अर्ध्या तिकिटावर प्रवासाची सुविधा दिल्याने महामंडळाचे आर्थिक उत्पन्न कमी होणार आहे. मात्र यामुळे ST बसमध्ये यात्रा करण्यासाठी प्रवासी नागरिक महिलांच्या संख्याही मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. त्यामुळे सवलत योजनेमुळे होणारा नुकसान प्रवासी संख्या वाढल्याने कमी होईल महामंडळाला अशीही अपेक्षा होती. आता नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. पुढील महिना फेब्रुवारीपासून मोफत प्रवास बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला ही दोन कामे करायची आहे. कोणती कामे करायची आहे सर्वांनी लक्ष देऊन बघा. जर तुम्ही महिला असाल तर तुम्ही अर्ध्या तिकिटावर प्रवास करत असाल, तसेच ज्येष्ठ नागरिक म्हणजेच 65 वर्षावरील नागरिक जर तुम्ही अर्ध्या तिकिटावर प्रवास करत असाल, तसेच 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक असाल, जर तुम्ही मोफत प्रवास करत असाल, इथून पुढे मोफत तिकिटावर ज्या काही सवलती आहे STमध्ये ज्या मिळणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवून बघा.
आता अनेक महिलांना दिसून आले आहे की कंडक्टरने अर्ध तिकीट न काढता फुल तिकीट महिलांचे काढले, कारण 2 दिवसापूर्वी GR आलेला होता की महिलांचे हाफ तिकीट बंद झाले. यामुळे या महिला त्या कंडक्टरशी वाद घालत होत्या. जर तुम्ही हे दोन्ही कामे नाही केली तर STमध्ये प्रवास बंद होईल. ज्या अर्ध्या तिकिटाऐवजी तुम्हाला तुमचे फुल तिकीट काढावे लागणार आहे तरच तुम्हाला STमध्ये प्रवास करता येणार आहे, असे स्पष्टपणे राज्य सरकारच्या वतीने सांगण्यात आले आहे. त्यामुळे जर तुम्ही 65 वर्षावरील नागरिक असाल किंवा तुम्ही जर महिला असाल, अर्ध्या तिकिटावर आधी प्रवास केला असेल तर तुम्ही दोन कामे लवकरात लवकर करा. कोणती कामे करायची आहे नक्की बघा, कारण 2 दिवसापासून महिला कंडक्टरशी वाद घालू लागल्या आहेत. त्यामध्ये चिंतेचे कारण वाढू लागले आहेत. महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी काय नियम आला आहे? महिला वेगवेगळे तिकीट लागणार आहे, ज्येष्ठांना वेगळे तिकीट लागणार का? या सवलती बंद होणार का? याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढील 2 मिनिटात सांगणार आहे. त्यामुळे प्रत्येक वर्षाच्या शेवटीला नवनवीन बदल होत असतात. तसंच प्रकारे मी आता महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना STमध्ये प्रवास करणाऱ्या या नागरिकांना आता नवीन नियम राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर केलेले आहे. या नियमाचे पालन जर तुम्ही नाही केले आणि लगेच तुम्ही तर तुम्हाला अर्ध्या तिकिटावर महिला व ज्येष्ठ नागरिकांना प्रवास मिळणार नाही. ते कोणतं कोणतं काम करायचं आहे हे बघा. राज्य सरकारकडून महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना नवीन सूचना आल्या आहेत. या सूचना तुम्हाला आता पाळायच्या लागणार आहे. तुम्हाला 2 कागदपत्र STच्या ज्या कोणी मॅनेजमेंट असतील ते कुठे द्यायचे आहे मी तुम्हाला सांगणार आहे. 2 कागदपत्र अतिशय महत्त्वाचे आहेत. जर तुम्हाला अर्ध्या तिकिटावर इथून पुढे प्रवास करायचा असेल, ही 2 कागदपत्र एका ठिकाणी नेऊन द्यायचे आहे. कोणती कागदपत्रे आहेत व कोणत्या नियमाबद्दल झाला आहे व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. त्याशिवाय याची सवलत आहेत ही माहिती तुम्हाला पूर्ण मिळणार नाही. सवलतीच्या दरात प्रवास करणे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा महिला असतील, 75 वर्षावरील नागरिक असतील व यांच्यासाठी खूप मोठी सूचना आली आहे, राज्य सरकारच्या वतीने आली आहे. आता तुम्ही लगेच ही 2 कागदपत्रे पुढील 8 दिवसामध्ये जर नाही जमा केली तर नियम नाही पाळले तर तुम्हाला कोणतीही सवलत इथून पुढे मिळणार नाही. खास करून ज्या महिला 50% सवलतीचा लाभ घेतात, तुम्ही आता कंडक्टरकडे तिकीट घ्यायला गेला, तुम्ही जर हे काम नाही केलं फुल तिकीट द्यावे लागणार आहे. तर कोणती कामे तुम्हाला करावी लागणार आहे, कोणती कागदपत्रे लागणार आहे, ज्येष्ठांसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत. आता बघा, राज्य सरकारच्या वतीने जशा प्रकारचे सुद्धा काढलेलं आहे.
GR सुद्धा काढलेला आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना व महिलांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता जरी दोन कागदपत्रे ही नसतील तर तुम्हाला फुल तिकीट द्यावे लागेल. महिलांनी देखील फुल तिकीट द्यावे लागेल व तसेच ज्येष्ठ नागरिकांना पण द्यावे लागेल. राज्य सरकारने मार्च 2023मध्ये जो अर्थसंकल्प जाहीर केला होता त्यामध्ये महिलांना देखील 50% बस मोफत प्रवास दिला होता. पण नुकताच 2025मध्ये बदलत्या नवीन नियमानुसार आता तुम्हाला दोन नवीन व दोन कागदपत्रे द्यावे लागणार आहेत. तसंच तुम्हाला मोफत ST प्रवास व जो काही अर्ध्या तिकिटाचा प्रवास मिळणार आहे. मग तुम्हाला जी दोन कागदपत्रे द्यायची आहेत ती कोणती कागदपत्रे आहे? यामध्ये 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळे नियम आले आहेत आणि ज्या महिलांचा अर्ध्या तिकिटावर प्रवास करतात तर त्यांच्यासाठी वेगळी नियमावली जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी पहिल्यांदा नियम वाचूयात, त्यानंतर महिलांसाठी कोणते नियम आहेत हे पाहूयात. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. 65 वर्षावरील जे कोणी ज्येष्ठ नागरिक असतील त्यांनी लक्ष देऊन बघा. तुमचं वय वर्ष 65 वर्ष जर असतील तर तुमच्यासाठी बघा, 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्ड व खोटं वय लावले आहे तर त्यांचं खरं वर्ष 50 वर्ष आहे. त्यांनी खोटी जन्मतारीख आधार कार्डावरती लावून 65 करून घेतले आहेत. अशी नागरिक अर्ध्या तिकिटावर काढून मोफत प्रवास करीत आहे व सरकारकडं त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. याची मोठी बातमी समोर येत आहे. तुमची जन्मतारीख व्यवस्थित, तुमचा जन्माचा दाखला जे काही असेल तो पहिलाच जाणार आहे, तरच तुम्हाला अर्ध्या तिकिटावर प्रवास करता येणार आहे. यासाठी कागदपत्रे कोणती घ्यायची आहे बघा. राज्य शासनाने 75 वर्षाच्या नागरिकांना तसेच 65 वर्षाच्या नागरिकांना, तुम्हाला माहिती असेल 65 वर्षाच्या नागरिकांना अर्ध तिकीट व 75 वर्षाच्या नागरिकांना मोफत प्रवास दिला आहे. तसेच महिलांना मोफत अर्धे तिकीट 50% सूट दिली आहे. 50 रुपये तिकीट असेल तर 25 रुपये होता. परंतु यामध्ये काही गैरप्रकार आढळल्याने तुम्हाला आता प्रवास करता येणार नाही. यासाठी महिलांकडून व ज्येष्ठांकडून कागदपत्रे मागवली आहेत. कोणती कागदपत्रे असणार आहेत बघा. सरकारच्या या सवलतीचा, या योजनेचा अनेक ठिकाणी चुकीचा उपयोग होत आहे. सरकारच्या निरीक्षणात आले आहे. काही प्रवासी खोटी कागदपत्रे सादर करून STने प्रवास करीत होते. मोफत किंवा अर्ध्या तिकिटाने प्रवास करताना दिसत होते. त्यामुळे महाराष्ट्राने नवीन स्मार्ट कार्ड योजना लॉन्च केले आहे. मध्यंतरी ही योजना बंद केली होती. या सुविधा आता पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे अनेक प्रवासी अर्ध्या तिकिटावर घेत होते ते आता बंद होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते बघा. महिला असेल किंवा ज्येष्ठ नागरिक, तुम्हाला काम काय करायचं असेल ते बघा. हे स्मार्ट कार्ड नसेल तर त्यांना ज्या प्रवासाचा लाभ अवघड होणार आहे का हे कार्ड काढण्यासाठी 31 मार्चपर्यंतचा प्रवास सवलत दिला आहे. त्यामुळे तुम्हाला मोफत प्रवास घ्यायचा असेल तर तुम्हाला ते स्मार्ट कार्ड काढून घ्यायचं आहे. एकदम सोपी गोष्ट आहे. तुम्ही ही मोबाईलवरून सुद्धा प्रोसेस करू शकतात. सर्वात मोठी गोष्ट लक्ष देऊन बघा, खोटी मतदान कार्डे व आधार कार्ड अनेक नागरिक प्रवास करत असल्याचे आढळून आले आहे. महाराष्ट्र शासनाने स्मार्ट कार्ड काढण्याचे नागरिकांना आवाहन केले आहे. ते नागरिक यासाठी पात्र असतील यांनी आपले आधार कार्ड लवकरात लवकर चेक करून घ्यावेत. मित्रांनो, वर्षावर ह्या ज्येष्ठ 65 वर्षातील नागरिकांनी व महिलांनी आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड, 65 वर्षातील लोकांना आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्रक यापैकीही कोणतेही कागदपत्र असेल तर तुम्हाला अर्ध्या तिकिटाचा प्रवास मिळणार आहे. हे ज्येष्ठ नागरिकांसाठी लागणार आहे. ज्यांचं वय 65 वर्षावरील वर आहे त्यांना ही कागदपत्रे लागणार आहे. व महिलांसाठी STने प्रवास करण्यासाठी सगळे वेगळे नियम बनवले आहे. ते म्हणजे ज्या महिलांच्या घरामध्ये सरकारी कर्मचारी, शासकीय पेन्शन व कर्मचारी आहेत, ज्यांच्या घरात लवकर चारचाकी गाडी आहेत, अशा महिलांना प्रवास मिळणार नाही. लवकरच नवीन GR काढण्यात येणार आहे. लवकरच महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. यासाठी तुमचे उत्पन्न चेक, त्यासाठी तुमचे आधार कार्ड, रेशन कार्ड तसेच eKYC केलेला तुमचा उत्पन्नाचा दाखला व पुढील 8 दिवसात जमा करायचा असेल. तुम्हाला अशा नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.